आता दोन तीन दिवसात बकरी सण आहे मोठ्या प्रमाणात बोकड वगैरे कापण्यात येत आहे तर पॅरे पॅरे खाल अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष त्यांनी एम सांगितलं कालक असं सांगितलंय मी फडणवीस आणि गडकरींसोबत फिरतोय त्यांचा तरी संस्कार घ्यावा नेतेश राणे असं त्यांची हे फिरत असले तरी पण मी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी मला संस्काराची आठवण करून देण्याची गरज नाही फक्त त्यांनी त्यांच्या मुस्लिम समाजामध्ये थोडं मार्गदर्शन आणि प्रबोधन केलं की जसं हिंदू समाज पुढाकार घेऊन जेव्हा कुठलाही पाण प्राणीप्रेमी असो कोणीही पर्यावरणवादी असो ते जेव्हा आमच्या सणासुदीच्या वेळी काही मार्गदर्शन करतात सूचना देतात की बाबा पर्यावरणपूरक होळी खेळा एक किंवा पर्यावरणपूरक तुम्ही दिवाळी करा फटाके मुक्त दिवाळी करा अशा असंख्य सूचना आणि सल्ले फुकटचे असतात पण सल्ले जेव्हा आमच्या हिंदू धर्माला समाजाला जातात हिंदू सणांच्या वेळी तेव्हा हिंदू समाज एवढ्या पद्धतीची आरा आणि अशी जोर जबरदस्ती करणार नाही की आम बकरे काटेंगे तेव्हा आम्ही पुढाकार घेऊन घेऊन आम्ही भूमिका घेतो त्याला पर्यावरणपूरक थोडी खेळू पर्यावरणाला अगर त्रास होत असेल तर पर्यावरणपूरक किती आमच्या हिंदू धर्मामध्ये संस्कृतीमध्ये त्याला महत्व असलं तरी त्या फटाके वाजवण्याला महत्व असलं तरी आता गणेश चतुर्थीच्या वेळी अशा पद्धतीची मूर्ती बनवा पर्यावरणपूरक विसर्जन करा अशा अशा सल्ले आम्हाला मिळतात तेव्हा हिंदू समाज अशा पद्धतीचा था थैथयाट करत नाही तमाशा करत नाही जसे यांचे मुल्ले मोलवी दोन तीन दिवसापासून बकरी ईद मध्ये बकरे बकरे का हम कुर्बानी देंगे असे आमचे साधू संत अशा पद्धतीची जोर जबरदस्ती हा आणि अशा पद्धतीची रावी हिंदू सणांच्या वेळी करत नाही म्हणून हे कोण जे कोण प्यारे खान किंवा नावाचे जे व्यक्ती आहेत त्यांनी त्यांच्या जे जबाबदार पदावर आहेत हा शिंकवण त्यांच्या धर्मामधले जे काही जबाबदार जे कोण असतील त्यांना त्यांच्या धर्मामध्ये एक पर्यावरणपूरक बकरी ईद साजरी करू जे हिंदू धर्म ऐकतो ना तेव्हा आम्ही थैत्यात हिंदू धर्माचे लोक करतात का आज अशी भूमिका अगर मांडली जात असेल की बाबा पर्यावरणपूरक बकरी ईद करा व्हर्च्युअल बकरी कापा तर त्याच्यामध्ये मला ना वाटत काही चुकीचं आहे उलट हिंदू धर्मामध्ये आज बकरीच्या निमित्ताने जो अस्वस्थपणा आलेला आहे त्या आमच्या घराच्या परिसरामध्ये बकऱ्या दा, कापले जाणार त्याच्यामुळे दुर्गंधी पसरणार म्हणून पशुला हानी होणार मोठ्या प्रमाणामध्ये बकरे कापले प्राण्या प्राणे कापल्या प्राणी कापले जाणार आहे म्हणून अशा पद्धतीची भूमिका समजूतदारपणाची या जबाबदार लोकांनी घ्यावी जेणेकरून आम्ही हिंदू धर्माच्या वेळी जसं सणाच्या वेळी जसं ऐकलं जात होतं उद्या आम्ही जबरदस्ती केली तर कितीही कोणी बोलला तरी आम्ही रंगपंचमी करणारच आम्ही फटाके वाजवणारच अशी जोर जबरदस्ती हिंदू धर्माने केली तर चालणार का संख्येने हिंदू धर्म फार मोठा आहे आणि आज मोरोक्को सारखा मुसलमान देश जिथे इस्लाम आहे जिथे नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात मोरोक्को तिथे ह्या वर्षी ठरवलं गेलं आहे की आम्ही बकरीच्या वेळी बकरी, बकरी कापणार नाही हे एका इस्लाम राष्ट्राने ठरवलेलं आहे जिथे ते नव्याण्णव टक्के आहे तिथे तर मोजून दहा बारा टक्के आहे मग इथे मोरोक्को सारखी भूमिका समजूतदारपणा तिकडच्या मुस्लिम धर्म्यांनी जसं केलं घेतलेलं आहे ना तसं भारतामधल्या मुस्लिम समाजाने घेतलं तर वाईट नाही करून शिकावं एवढी भूमिका आमची आहे शेतकऱ्यांचं नुकसान होईल शेतीला म्हणून अनेक शेतकरी व्यवसाय करतो आहे हा आम्ही बकरी बोलतो आमच्या शेतकऱ्यांचा हा रेग्युलर व्यवसाय आहे तो पण हे धर्माच्या नावाने आम्ही हे करणारच आम्हाला हिंदू धर्माच्या वेळी सल्ले दिले जात नाही का तेव्हा फटाके विकत नाहीत का लोक तो व्यवसाय नाही आहे का रंगपंचमीच्या वेळी असंख्य हिंदू समाजाचे लोक स्टॉल लावून रंग विकतात मग त्यांच्या पोटावर लाख मारत नाहीत का आपण मग तेव्हा आम्हाला असे प्रश्न विचारले जात नाहीत का कळलं ना तुम्हाला म्हणून जी जो समजूतदारपणा हिंदू धर्म घेतो तो समजूतदारपणा मुस्लिम धर्माने पण घ्यावा जेव्हा सरळ सोपा विषय आहे सर मागच्या वेळेस तुमच्यावर एक इथं भाषण केल्यामुळे गुन्हा दाखल झाला होता त्याच्यावर काय पुढं प्रोसेस झाला मी पोलिसांना विचारलं पाहिजे जे पोलीस आदेश देतील जे, जे माननीय न्यायालयाला आदेश देतील मान्य करेन मला हरकत नाही थँक्यू थँक्यू सर जयराम